एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर.
vaijapur शहरातील मोंढा मार्केट परिसरातील एका बँकेतून एका अल्पवयीन मुलाने ग्राहकाच्या खिशातून बत्तीस हजारांची रोकड लंपास केल्याची घटना सोमवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून अल्पवयीन मुलगा हा ग्राहकाच्या खिशातून पैसे काढत असल्याचे दिसून येत आहे व काढलेले पैसे तो आपल्या सोबत असलेल्या लाल रंगाच्या पिशवीत टाकून तेथून धूम ठोकतो. या प्रकरणात सोमवार रोजी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल नसल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.